Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. अशी कुठली संतान आहे जी आई वडिलांना दुःख देते आणि अशी कुठली संतान आहे जी आई वडिलांना सुख देते? जर तुम्ही या तीन गोष्टी व्यवस्थित समजून घेतल्यात तर तुम्हाला म्हातारपणात पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. दर्शक मित्रांनो, ही कथा आहे एका नालायक मुलांच्या लाचार वडिलांची. ही कथा तुम्हाला विचार करायला नक्कीच लावणार आहे की एखादा मुलगा असं सुद्धा करू शकतो का? मित्रांनो, ही काय नवीन गोष्ट नाही. आजकाल तुम्हाला असे अनेक मुलं पाहायला मिळतील ज्यांनी स्वतःच्या अयाशीसाठी आई वडिलांना रस्त्यावर सोडून दिले आहे. परदेशात बोलावून घेऊन गेले की आम्ही तुमची तिकडे काळजी घेऊ, परंतु तिकडे त्यांना भीक मागण्यासाठी रस्त्यावर सोडून दिले. ही दुनिया अशा हजार घटनांनी भरलेली आहे जिथे लोकांनी मुलगा आणि वडिलांच्या नात्याला कलंक लावलेला आहे. विचार करून सुद्धा घृणा येते की आई वडील अशा मुलाला जन्मच का देतात. मित्रांनो, अशीच एक कथा आहे रामभाऊ नावाच्या एका माणसाची, जो आता म्हातारा झाला होता. शरीरावर सुरकुत्या पडल्या होत्या. त्यांची पत्नी काही वर्षांपूर्वीच त्यांचा साथ सोडून निघून गेली होती. म्हाताऱ्या रामभाऊला चार मुलं होती. चौघांचेही लग्न झालं होतं. म्हातारपणात रामभाऊला फक्त त्याच्या मुलांचा आसरा होता. त्याला चार मुलं असल्यामुळे काळजी नव्हती. तो विचार करायचा की मला चार चार मुलं आहेत, मग मला फिकीर कोणत्या गोष्टीची आहे? चौघांपैकी एकतरी मुलगा माझी काळजी नक्कीच घेईल. आणि ह्याच आशेने रामभाऊ त्यांच्या मुलांसोबत राहत होते. परंतु त्याची मुलं व सुनबाई त्याच्यासोबत असं वागतील याचा त्यांनी कधी विचारही केला नव्हता. रामभाऊच्या मुलांनी त्यांच्या चारपाईला एका कोपऱ्यामध्ये ठेवले होते. म्हातारे वडील त्याच चारपाईवर बसून घरात येणाऱ्या जाणाऱ्यांना पाहत असायचे. घरातील कुठलाही सदस्य त्यांच्यासोबत नीट बोलत नसे. जेव्हा कधी रामभाऊ कोणाला औषध आणायला सांगायचे तेव्हा ते त्यांना उलटसुलट काहीही उत्तर द्यायचे, कारण तो आता म्हातारा झाला होता. म्हातारपणावर लोक का इतका तिरस्कार करतात माहीत नाही. लोक हे विसरतात की काही दिवसांचीच तर गोष्ट आहे, तुम्हाला सुद्धा त्याच अवस्थेत यायचं आहे. ते हे सुद्धा विसरतात की हा म्हातारा आज म्हातारा आहे, परंतु एक वेळ अशी होती जेव्हा हा सुद्धा तरुण होता. वेळेच्या चक्राने याला आज या अवस्थेत आणले आहे. तुम्ही काळजी करू नका, तुमचा सुद्धा नंबर येणार आहे. कुठल्याही म्हाताऱ्याची मस्करी करू नये. वृद्धांची इज्जत करायला शिका. मित्रांनो, एके दिवशी म्हातारे वडील चारपायवर बसले होते.
किचनमध्ये जेवण शिजवले जात होते. वडिलांनी आवाज दिला, अरे मोहन, जर जेवण झालं असेल तर मला जेवायला दे, मला खूपच भूक लागली आहे. वडील जेवण मागत आहेत हे पाहून मोहन उद्धटपणे म्हणाला, ये म्हाताऱ्या, तुझ्या पोटात खूप जास्त आग लागली आहे का? अजूनपर्यंत आम्ही कोणीच काही खाल्लं नाही. सर्वात आधी आम्ही खाऊ, त्यानंतर तुला आम्ही जेवण देऊ. तुला तर नेहमीच भूक लागलेली असते. काम तर करायचं काहीच माहीत नाही. खायला सर्वात आधी पाहिजे. मुलाचं असं उत्तर ऐकून म्हातारे वडील शांत बसले. ते विचार करू लागले, किती अंतर असतो मुलगा आणि वडिलांमध्ये. वडील कधीही त्यांच्या मुलांना सोडून पहिले खात नाहीत. मुलांनी खाल्ल्यानंतरच त्यांची भूक भागून जायची. बाजारातून कोणतीही वस्तू आणली की सर्वात प्रथम मुलांना द्यायची आणि जेव्हा पत्नी जेवण वाढून आणायची तेव्हा सर्वात पहिले हेच विचारायचं की मुलं जेवली आहेत की नाही. जेव्हा ती म्हणायची की हा, मुलं जेवली आहेत, तेव्हाच त्याला पूर्ण संतुष्ट वाटायचं आणि त्यानंतर तो जेवायचा. परंतु आज म्हातारपणामुळे वडील परावलंबी झाले आहेत. तेव्हा त्यांची मुलं एक दिवस सुद्धा त्यांच्या आधी त्यांच्या वडिलांना जेवायला देत नाहीत. मुलं किती बदलून जातात. मित्रांनो, रामभाऊच्या घरात हीच परिस्थिती चालू होती. जेव्हा सर्व लोक जेवायची त्यानंतरच रामभाऊला जेवण दिले जायचे. घरामध्ये नातवंड, सुनबाई सर्वजण होते, परंतु कोणीही त्यांच्याशी प्रेमाने बोलायचं नाही. सर्वजण त्यांना सारखे उद्धट आणि उलट सरळ बोलायचे. सर्वजण त्यांच्यापासून लांब लांब राहायचे. कोणीही त्यांच्या जवळ बसून त्यांच्याशी दोन गोष्टी मारू इच्छित नव्हता, बोलू इच्छित नव्हता. हे म्हातारपण सुद्धा किती कठोर गोष्ट आहे. कोणीही त्याच्या जवळ यायला मागत नाही. सर्वजण लांब लांब पळत असतात. रामभाऊने त्याचा सर्व कारभार त्याच्या मुलांच्या हवाले केला होता. घर आणि जमीन सुद्धा मुलांनी गोड गोड बोलून त्यांच्या नावावर करून घेतली होती. रामभाऊला दिलासा देऊन मुलांनी त्यांची काही दिवस तर खूप चांगल्या प्रकारे सेवा केली. खोटं प्रेम दाखवलं. म्हाताऱ्या वडिलांना वाटलं की त्याचा परिवार याच प्रकारे त्याची सेवा करत राहील आणि म्हणूनच त्याने घर आणि जमीन त्यांच्या मुलांच्या नावावर केली. मित्रांनो, माणूस इथेच मोठी चूक करतो. तो लोकांच्या खोट्या प्रेमाला भुलून स्वतःचे सर्व हात रिकामे करून टाकतो आणि जेव्हा त्याला खरंच गरज असते तेव्हा त्याचे हात रिकामे असतात आणि मग अशावेळी त्याला लोकांकडे भीक मागावी लागते. आचार्य चाणक्य यांनी सांगितले आहे की मनुष्याला त्यांच्या सुरक्षेसाठी धनाची रक्षा करत राहायला पाहिजे. धनापेक्षा जास्त पत्नीची आणि पत्नीपेक्षा जास्त स्वतःची रक्षा करत राहायला पाहिजे.
कारण म्हातारपणात त्याला एकटं सुद्धा राहायला लागू शकत. आणि हेच हाल त्या म्हाताऱ्या वडिलांचे रामभाऊचे झाले होते. मुलं आणि सुनबाई मिळून त्यांच्यावर अत्याचार करायचे आणि त्यांना सर्व काही गुपचूप सहन करावे लागायचे. त्यांना त्यांची अवस्था तर समजायची, परंतु ते काहीच करू शकत नव्हते. म्हातारपण दिवसेंदिवस वाढत होत. जेव्हा त्यांचे केस आणि नखे जास्त मोठी व्हायची तेव्हा ते त्यांच्या मुलांना ते कापण्यासाठी सांगायचे. मुलं हे काम एका दुसऱ्यांवर ढकलायचे, परंतु करायचं कोणीच नाही. कसं बसं रामभाऊ त्याचे नख कापायचा. मुलांची ही अशी वाईट वागणूक पाहून रामभाऊच्या डोळ्यातून पाणी यायचं. तो देवाकडे सतत त्याचा मृत्यू मागत होता. हे ईश्वर, आता इतका अपमान सहन होत नाही. मुलगा सुनबाई अशा प्रकारे अन्न देतात की जसं मी कुठला एखादा गल्लीतला कुत्रा आहे. सर्व काही माझं असूनही माझं नाही आहे. मित्रांनो, एके दिवशी एक खूप विचित्र घटना घडली. एक माणूस रामभाऊच्या घरी आला आणि त्यांच्या मोठ्या मुलाला अरुणला भेटला आणि म्हणाला, हे भाऊ, माझं नाव विनायक आहे. मी ऐकलं आहे की तुमच्याकडे एक गाय आहे. तुम्ही तुमची गाय विकणार आहात का? मी तुम्हाला गायीचं योग्य मूल्य देणार आहे. अरुण म्हणाला, मी गाय तर विकणार नाही, परंतु माझ्या ह्या म्हाताऱ्या वडिलांना विकणार आहे. तुम्ही त्यांना विकत घेणार आहात का? आम्ही सर्वजण या म्हाताऱ्यापासून त्रासून गेलो आहोत. तुम्ही याला घेऊन जा आणि तुमच्याकडे जे काही काम असेल ते याला सांगा. ही आपत्ती आमच्यावरून टळली तर आम्ही सर्वजण शांतीने जगू शकू. मुलाचं असं बोलणं ऐकून तो माणूस खूपच हैराण होऊन म्हाताऱ्या रामभाऊकडे पाहू लागला. रामभाऊ शांतपणे त्याच्या चारपाईवर बसला होता आणि त्यांच्याकडेच पाहत होता. म्हाताऱ्याला पाहून त्या माणसाने अरुणला विचारले, तुम्ही या म्हाताऱ्याला किती रुपयात विकणार आहात? गाय नाही मिळाली तर काही हरकत नाही, मी यांनाच विकत घेऊन जातो. हे ऐकून रामभाऊचा मोठा मुलगा अरुण हैराण झाला. तो विचार करू लागला, अरे मी तर असाच रागात म्हणालो, परंतु हा तर खरंच या म्हाताऱ्याला विकत घेण्यासाठी तयार झाला. ही तर खूपच चांगली गोष्ट झाली आहे. अरुणने त्याच्या म्हाताऱ्या वडिलांची किंमत मजेत पन्नास हजार रुपये सांगितली. यापूर्वी अरुण काही बोलणार त्याआधीच त्या माणसाने पन्नास हजार रुपये अरुणच्या हातात दिले आणि म्हणाला, श्रीमान, हे पैसे घ्या आणि आजपासून हा म्हातारा माझा झाला आहे. मित्रांनो, पन्नास हजार रुपये पाहून अरुण खूपच खुश झाला. तो विचार करू लागला की या म्हाताऱ्याला कोणी पन्नास हजार रुपयात विकत घेईल असा मी विचारही केला नव्हता. तसंही हा आमच्या काहीच कामाचा नाही, फक्त परिवारावर एक ओझं आहे. अरुणने त्याच्या तिन्ही भावांना ही गोष्ट सांगितली.
की त्याने वडिलांना पन्नास हजार रुपयात विकले आहे. यावर तुमचं काय मत आहे? तिघे भाऊ म्हणाले, भाऊ, तुम्ही तर हे खूप चांगलं काम केलं आहे. या म्हाताऱ्याची सेवा आणखी कोण करणार होता? हा म्हातारा पूर्ण दिवस काही ना काही काम सांगत असतो. याची काळजी कोणी घेणार? औषध कोण देणार? आंघोळ कोण करणार? हा मरत सुद्धा नाही. जर याला कोणी विकत घेऊन जात आहे तर ही आपल्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. मुलांचे हे बोलणं वडील गुपचीप ऐकत होते. विकले गेल्याची बातमी ऐकून त्यांचे हृदय तीळ तीळ तुटलं होत. त्याला त्याच्या कानांवर विश्वास बसत नव्हता. एखादा मुलगा त्याच्या वडिलांसोबत असं सुद्धा वागू शकतो याच्यावर त्याचा विश्वास बसत नव्हता. त्याला हे तर माहीत होते की त्याची मुलं त्याचा मान ठेवत नाहीत, परंतु त्याला हे माहीत नव्हतं की त्याची मुलं इतक्या खालच्या पातळीला सुद्धा जाऊ शकतात की थोड्याशा पैशांसाठी ते मला विकतील. रामभाऊ आता पूर्णपणे त्यांच्या मुलांसाठी मेले होते. यापूर्वी की त्याची मुलं त्या माणसाला म्हणतील की तुम्ही याला घेऊन जा, त्यापूर्वीच रामभाऊने त्याचे कपडे एका पिशवीत भरले आणि त्या माणसासोबत जाऊ लागला. रामभाऊ विनायकला म्हणाला, चल मुला, मला घेऊन चल. रामभाऊच्या डोळ्यातून अश्रू टपकत होते. तो विचार करत होता की इथून गेल्यानंतर मी माझ्या प्राणांचा त्याग करेल. त्याला असं वाटत होतं की एकदमच त्यात सर्व काही संपलं आहे. धिक्कार आहे अशा मुलांवर जे त्यांच्या आई वडिलांना विकण्याचे धाडस करतात. म्हातारे वडील लाचारपणे त्या माणसासोबत जाऊ लागले. तो माणूस रामभाऊला घेऊन त्याच्या घरी पोहोचला. त्याचा घर खूपच अलिशान होता. त्याने म्हाताऱ्या रामभाऊला त्याच्या घरात ठेवले आणि म्हणाला, बाबा, तुम्ही त्या घराच्या एका कोपऱ्यात राहत होतात. आजपासून हा पूर्ण घर तुमचा आहे. जिथे तुमची इच्छा असेल तिथे तुम्ही राहा. जी तुमची इच्छा असेल तिथे तुम्ही फिरा. त्या माणसाने त्याच्या पत्नीला सांगितलं की हे बाबा तुझ्या वडिलांप्रमाणे आहेत. यांच्या खाण्यापिण्यामध्ये, सेवेमध्ये कोणत्याही प्रकारची कमी राहता कामा नये. मी यांना एका नरकातून बाहेर काढला आहे. त्या माणसाची पत्नी सुद्धा खूप चांगल्या विचारांची होती. ती त्या म्हाताऱ्या वडिलांची खूपच सेवा करू लागली. वेळेवर जेवायला द्यायची, वेळेवर त्यांची आंघोळ करायची, त्यांना औषध द्यायची. काही दिवसातच रामभाऊ त्यांच्या घरातील ते अत्याचार विसरून गेला जे त्यांच्यावर त्यांच्या मुलांनी केले होते. रामभाऊ इकडे येऊन स्वतःला खूपच नशीबवान समजत होते. त्यांना आता असं वाटत होतं की त्यांना कोणीतरी सख्खा मुलगा मिळाला आहे. त्या सज्जन माणसाने रामभाऊच्या सेवेमध्ये कुठलीच कमी सोडली नव्हती. रामभाऊचे दात पडले होते, त्यामुळे त्याने त्यांना नवीन दात बसवले होते. डोळ्यांनी कमी दिसत असल्यामुळे नवीन चष्मा बनवला. धन्य आहेत अशी मुलं जी स्वतःच्या वडिलांप्रमाणेच दुसऱ्यांच्या वडिलांचीही सेवा करतात. म्हाताऱ्या रामभाऊच्या मनामध्ये त्या माणसाच्या प्रती करुणा जागृत झाली. त्या माणसाने या जगातील सर्व सुख त्या म्हाताऱ्या रामभाऊच्या झोळीत टाकले होते.
तो माणूस बाजारातून जेव्हा कधी घरी यायचा, म्हाताऱ्या रामभाऊसाठी खाण्याची काहीतरी गोष्ट नक्की आणायचा आणि खूपच प्रेमाने स्वतःच्या हाताने त्यांना भरवायचा. आणि जेव्हा कधी बाहेर जायचा तेव्हा त्यांना विचारूनच बाहेर जायचा की तुम्हाला बाजारातून काय पाहिजे. रामभाऊ म्हणायचा, बेटा, तू मला या घरात आणून सर्व सुख दिले आहेस. या व्यतिरिक्त या म्हातारपणात मला आणखी काय हवं आहे? ज्या इज्जतीला मिळण्यासाठी मी तरसत होतो ती इज्जत तू मला मिळवून दिली आहेस. त्यामुळे आता मला काहीच नकोय. तरीसुद्धा विनायक रामभाऊसाठी काही ना काही आणायचेच. कधी चपला, कधी कपडे. बाबा त्याच्या व्यवहाराने खूपच आनंदित असायचे जेव्हा ते विनायकची सेवा पाहायचे आणि त्यांच्या मुलांचा अत्याचार, तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू यायचे. सुट्टीच्या दिवशी विनायक त्याच्या परिवारासोबत बाबाला बाहेर फिरायला नेत असे. बाबा याआधी नेहमीच मृत्यूला बोलवायचे, परंतु आता त्यांना जगण्याची उमेद जागृत झाली होती. मित्रांनो, एके दिवशी रामभाऊने विनायकला विचारलं, मुला, जेव्हा माझ्या मुलांनी माझी विकण्याची गोष्ट तुझ्यासमोर ठेवली तेव्हा तू मनाई का केली नाहीस? कोणता विचार करून तू मला खरेदी केलंस आणि अशा प्रकारे तुझ्या घरात ठेवून एका वडिलांप्रमाणे मानसन्मान देत आहेस? तू असं का करत आहेस? आजच्या या युगात असं होताना पाहणं हे एक स्वप्नापेक्षा वेगळं काहीच नाही. तेव्हा त्या व्यक्तीने सांगितलं, बाबा, जेव्हा तुमच्या मुलाने तुम्हाला विकण्याची गोष्ट माझ्याजवळ काढली तेव्हा समजलं की तुमची मुलं तुमच्यासोबत चांगलं वागत नाहीत. जी मुलं वडिलांना विकायला तयार होतात अशी मुलं किती वाईट विचारांची असू शकतात याची कल्पना मी नक्कीच करू शकतो. आणि म्हणूनच मी विचार केला की मी तुम्हाला त्या नरकातून बाहेर काढेल. मला वडिलांचे महत्त्व माहीत आहे. लहानपणीच मी माझ्या वडिलांना गमावून बसलो आहे. त्यांच्या जाण्यानंतर मी पूर्णपणे एकटा पडलो होतो. वडिलांविना मुलांचं काय जीवन असतं हे मला चांगलं माहीत आहे. वडील हे मुलांचं सुरक्षा कवच असतात. वडील जिवंत असताना ते त्यांच्या मुलांवर कधीच कोणत्याही प्रकारचे दुःख येऊ देत नाहीत. वडील असताना मुलांना कोणत्याही प्रकारचं ओझं वाटत नाही. मला हे कदापि पाहवत नव्हतं की एक वडील या कलियुगात मुलांच्या अत्याचारांमध्ये त्रस्त होऊन जावेत आणि सर्व वडिलांचा त्यांच्या मुलांवरून विश्वास उडून जावा. मला हे दाखवून द्यायचं होतं की या जगामध्ये अशी सुद्धा मुलं आहेत ज्यांच्यावर वडिलांना अभिमान असतो. मुलगा हा वडिलांचा दुसरा जन्म असतो आणि ज्या मुलाला त्याच्या वडिलांची अजिबात किंमत नसते अशा मुलाचे जीवन व्यर्थ आहे. असा मुलगा असल्यापेक्षा निपुत्रिक असलेलेच केव्हाही चांगलं. आणि म्हणूनच हा विश्वास उडून जावा असं मला वाटत नव्हतं. वडिलांची हीच इच्छा असते की त्यांच्या उतारवयात त्यांच्या मुलाने त्यांचा आसरा बनवा आणि मी आधार देऊन तुमची ही इच्छा पूर्ण करणार आहे. त्या मुलाचं बोलणं ऐकून रामभाऊ भावूक झाले आणि माझ्या पोरा असं म्हणत त्याला मिठी मारली. मित्रांनो, अशा प्रकारे रामभाऊ त्यांचं उरलेलं आयुष्य आनंदाने विनायकच्या घरी व्यतीत करू लागले.
एका वडिलांची इच्छा पूर्ण झाली आणि त्या नालायक मुलांचं काय होईल हे तर त्यांना म्हातार झाल्यावरच कळणार आहे. जेव्हा त्यांचा मुलगा त्यांच्यासोबत त्याच्याप्रमाणे वागेल ज्याप्रमाणे ते त्यांच्या वडिलांसोबत वागले आहेत. मित्रांनो, जर तुम्हालाही असं वाटत असेल की तुमची मुलं तुमच्यासोबत वाईट व्यवहार करू नयेत, तर लक्षात ठेवा, या तीन गोष्टी तरुणपणापासूनच आचरणात आणायला सुरुवात करा. नंबर एक, तुमच्या मुलाला संस्काराने, धर्माने, आस्थेने जोडून ठेवा. नंबर दोन, कितीही संस्कारी संतान असू द्या, परंतु त्यांच्यावर पूर्णपणे अवलंबून राहण्याची चूक करू नका. नंबर तीन, आपली आयुष्याची सर्व जमापुंजी जिवंत असताना मुलांच्या स्वाधीन कधीच करू नका. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.